नमस्कार, सेवन ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर आजची बातमी आहे, कोंढव्यात मनसे नेते प्रकाश महाजन यांच्या विरोधात निषेध आंदोलन. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्रातील नागरिकांना नुकतेच उपमुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. सदर योजनेचा सर्व जाती धर्माच्या पात्र महिलांना लाभ घेता येणार आहे. तरी याविषयी मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी पत्रकाराशी बोलताना विशेषतः मुस्लिमांना या योजनेचा लाभ देऊ नये असे व्यक्त केले होते. यानंतर निषेधार्थ कोंढवा भागातील माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले व घोषणा देण्यात आल्या. आम्ही भारताचे नागरिक आहोत व भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना समान अधिकार दिला आहे. तसेच प्रशासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा घेण्याचा सर्व जाती धर्माच्या लोकांना समान अधिकार आहे. त्यामुळे प्रकाश महाजन यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे आमच्या मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असल्याने आम्ही सदरच्या निषेध आंदोलनमार्फत निषेध व्यक्त करत आहोत, असे नगरसेवक गफूर पठाण यांनी सांगितले. यावेळी परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. धन्यवाद. तर अशाच बातम्यांसाठी बघत रहा सेवन ट्वेंटी फोर न्यूज.